ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस करा किती जरी पालकमंत्र्यांना दमाजी भाषेत पालकमंत्र्यांनी आम्ही माणूस नाही अरे मी छत्तीस वर्ष बाळासाहेब ठाकरेचा कडवड शिवसैनिक मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे त्यामुळे तुम्हाला आहे की शिंदे साहेब म्हणजे काय कोणत्याही परिस्थितीमध्ये किती जरी मनसुबे भाजपनं रचले तरी सुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सुतला साफ केल्याशिवाय आम्ही की ज्या आमदारांवरती त्यांचा दबाव आहे ते आमदार त्याला बळी पडतील परंतु मी सकाळी यांच्याशी बोलताना सांगितलं की मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता असल्यामुळं किती जरी पालकमंत्र्यांना आम्हाला दम द्यायचं नाही दमाची भाषेत्यांनी त्यांनी गरज भरायची पालकमंत्र्यांनी आम्ही कोणाच्या दमा बिमाला घाबरणारा माणूस नाही अरे मी छत्तीस वर्ष बाळासाहेब ठाकरेचा कडवड शिवसैनिक आहे आणि मध्ये दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाही गाडून मी एकतीस हजार मतांनी निवडून आलेलो आहे आता त्या अनगरकर पाटलाला घाबरलेलं नाही तर पालकमंत्री गोरेला कसा घाबरले मी मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे त्यामुळे तुम्हाला माहितीये की शिंदे साहेब म्हणजे काय आहे ती चीज आहे ती आजच्या पैठण घेऊन सर्व आमदार एक आपले शंभर टक्के मी निश्चितपणानं तुम्हाला सांगतो आणि मी जबाबदारीने एक वाक्य इथं बोलतो माझं वाक्य सात तारखेला ज्यावेळी निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही पुन्हा मला विचारायला या की तुम्ही आमदार साहेब बरोबर बोला कोणत्याही परिस्थितीमध्ये किती जरी मनसुबे भाजपनं रचले तरी सुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सुथळा साफ केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही